देशातील कानाकोपऱ्यातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक व गुन्हेगारी वृत्तांचा सडेतोड आणि रोखठोक आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच एबी न्यूज मराठी लाईव्ह. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती. धर्माबाद येथील लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा विभागामार्फत दहा सप्टेंबर रोजी स्पर्धा परीक्षांची तयारी व नोकरीच्या संधी या विषयांवर पवन देशपांडे यांचं मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं होतं.
शास्त्री महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. धर्माबाद येथील लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा विभागामार्फत दहा सप्टेंबर रोजी स्पर्धा परीक्षांची तयारी व नोकरीच्या संधी या विषयावर पवन देशपांडे यांचे मार्गदर्शन आयोजित केले होते. पवन देशपांडे हे टेक्स्टबुक यूट्यूब चॅनलचे प्रमुख एज्युकेटर असून त्यांनी विद्यार्थ्यांना railway staff selection, banking, post office, शिक्षक भरती, क्लार्क भरती आदी परीक्षाबद्दलची तयारी कशी करावी याचे मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरसन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर के एस कनसे होते. सूत्रसंचालन स्पर्धा परीक्षा प्रमुख डॉक्टर सुळे महिपाल यांनी केले तर आभार प्राध्यापक राम शिवलीकर यांनी मानले. कार्यक्रमास उपप्राचार्य डॉक्टर योगेश जोशी, डॉक्टर प्रभाकर जाधव, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एबी न्यूज मराठीसाठी धर्माबादहून प्रतिनिधी अब्दुल खादीर.